राज्यामध्ये निवडणुकीचे माहोल आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मी आता खोपोली शहरामध्ये आहे. या शहरामध्ये देखील आचारसंहिता लागू झालेली आहे. खोपोली शहरामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर राजकीय कार्यक्रम जवळजवळ बंद झालेले आहेत, परंतु एक कार्यक्रम सुरू आहे आणि तो कार्यक्रम आहे कुस्तीचा. राजकीय कुस्त्या सुरू झालेल्या आहेत, त्या कुस्तीचा निकाल तीन तारखेला लागणार आहे. परंतु आजपासून या ठिकाणी राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा पार पडते आहे. खोपोली शहरात आपण गेले काही दिवस एक व्हिजन मांडतोय, कशा प्रकारे निवडणुकीच्या माध्यमातून खोपोली शहराचा विकास व्हायला पाहिजे आणि क्रीडा हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु अशाच पार्श्वभूमीवर, ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहरामध्ये क्रीडा क्षेत्रातलं मोठं या ठिकाणी एक मैदान भरलेलं आहे. कुस्तीच्या राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी संपन्न होतात आणि ह्या स्पर्धा होत असताना ह्या स्पर्धा विक्रम फाउंडेशन यांच्या सहकार्याने खोपोली शहरामध्ये सुरू आहेत. कशा प्रकारच्या या स्पर्धा आहेत, राजकीय कुस्ती तीन तारखेला कोण चितपट होतोय ते बघायला मिळणार आहे, परंतु आज मात्र एवढा नक्की नक्की कळेल कोण चितपट होणार आहे. आपल्यासोबत आहेत याचे समन्वयक जगदीश मराठे सर. नेमकं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारे खोपोलीकर आठवणीने हे बघा नेमकं काय चाललंय. एरवी आपण फक्त कमेंट करतो की क्रीडा वाढल्या पाहिजे, स्पोर्ट्समध्ये ह्या ह्या ॲक्टिव्हिटी व्हायला पाहिजेत. काय चाललंय खोपोलीत जरा जरा तुम्ही जरा बघा नीट. सर, काय चाललंय खोपोलीत? इतकी मोठी भव्य स्पर्धा खोपोलीत होते, काय सांगाल?
नक्कीच खऱ्या अर्थानं खोपोली आणि खालापूर तालुक्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की शासनमान्य क्रीडा स्पर्धाच्या माध्यमातून आज राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी काशी स्पोर्ट्स सेंटरच्या या ठिकाणी होत आहे. यामध्ये जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, त्याचबरोबर कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल न्यास, विक्रम साबळे फाउंडेशन, टाटा स्टील आणि युनायटेड कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. खऱ्या अर्थानं अमोलजी, आपण प्रश्न विचारलात की खेळलं पाहिजे, खेळाडू घडले पाहिजे, ते नुसतं बोलून चालणार नाही, तर त्यासाठी अशी भव्य दिव्य चांगले आयोजन व्हायला पाहिजेत. आणि हेच आयोजन खऱ्या अर्थानं आमचे तरुण मित्र विक्रमजी साबळे यांच्या माध्यमातून तीन दिवस आज सहा, सात आणि आठ नोव्हेंबरच्या दरम्यान या ठिकाणी कुस्ती स्पर्धा रंगते. मला सांगायला अभिमान वाटतोय की महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्हे आणि महसुली जे विभाग आहेत आठ, या महसुली विभागातून दोनशे चाळीस विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि याच्यामधून जो प्रथम क्रमांक घेईल तो या महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व राष्ट्रीय स्तरावरती करणार आहे. खऱ्या अर्थानं विक्रमजींचे आजोबा यांनाही कुस्तीचा वारसा आहे. मला सांगायला अभिमान वाटेल की एकोणीसशे ऐंशी साली जी पंचवीसावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली ती घेत असताना लक्ष्मण शेठ साबळे जे आहेत आणि कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या माध्यमातून खोपोलीला तो मान मिळाला. परंतु हाच वारसा खऱ्या अर्थानं जपण्यासाठी मला असं वाटतंय की आपण सर्वांनी बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून खेळाच्या माध्यमातून एकत्र यायला पाहिजे, असं प्रामुख्यानं मला असं वाटतंय.
सर, मागच्या वेळी पण भरल्या होत्या, ह्या जरा वेगळ्या आहेत ते काय नेमकं? मागच्या वेळी चौदा वर्षाचा गट होता, आता वाढले गट.
नक्कीच अमोलजी, मागच्या वेळेला चौदा वर्षाखालील मुलं आणि मुली अ, स- अशा स्पर्धा होत्या. आता सतरा वर्षाखालील मुलं मुली ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल अशा पद्धतीची स्पर्धा आहे. खऱ्या अर्थानं सतरा वर्ष म्हणजे मॅच्युअर्ड मुलं असतात, ज्यांना समज आहे. आणि तुम्ही जर आता आतमध्ये पाहिलं तर खरंच अ, कुस्ती खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचीच आहे, जी अ, हरियाणामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये पूजा केली जाते, परंतु त्या स्वतंत्र भारताला पहिलं जर मेडल कोणी दिलं असेल तर ते महाराष्ट्र राज्याने दिले आणि खशाबा जाधव यांच्या माध्यमातून एकोणीसशे बावन्नच्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये दिले. त्याच्यामुळे कुस्ती या खेळाचा खूप मोठा वारसा आहे आणि हे सगळं करत असताना खोपोलीला हा बहुमान मिळतोय ही खूप अभिमानाची गोष्ट आहे खोपोलीसाठी, खालापूर तालुक्यासाठी आणि रायगड जिल्ह्यासाठी.
सर, तुम्ही खोपोलीचे नागरिक आहात, इथलं या मातीतले आहात. एरवी सगळेच कमेंट करत असतात की मैदान पाहिजे, स्पोर्ट्स वाढलं पाहिजे, निवडणुका सुरू आहेत. एक एक नागरिक म्हणून लोकशाही का- काय व्यक्त कराल, काय खोपोलीमध्ये एवढं मोठं सुरू आहे? पॉलिटिकल कमेंट नको मला, परंतु एक सोशल कमेंट काय असेल की खोपोलीमध्ये खूप तुम्हाला आता एवढं सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात, काय वाढलं पाहिजे लोकांनी पण थोडंसं फक्त बोलून चालणार नाही.
मला पॉलिटिकल कमेंट्स नाही करायची आहे, परंतु एक उदान उदासीनता मात्र खेळाच्या बाबतीमध्ये आहे. जसं की तालुका क्रीडा संकुल होणं अपेक्षित होतं. आज अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्यात प्राईम लोकेशन आपलं असताना तिथं क्रीडा संकुल होत नाही. ही एक खेळाडू म्हणून, एक क्रीडा शिक्षक म्हणून नक्कीच एक खंत आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि तसं झालं तर रायगड जिल्ह्यातलं सगळ्यात भव्य दिव्य असं क्रीडा संकुल खालापूर तालुक्यात होऊ शकतं.
विक्रम सांबळे फाउंडेशनने मागे सुद्धा त्यांनी ॲक्टिव्हिटीसाठी मैदान मैदान उपलब्ध करून दिलेलं आहे, एक नक्कीच चांगली बाब आहे.
बघा तुम्ही आता जर आपण पाहिलं तर मुलं खेळतायत, क्रिकेट खेळतायत, बास्केटबॉल खेळतायत, अन्य कुठले गेम खेळतायत, परंतु ते मोबाईलवरती खेळतायत. आणि खऱ्या अर्थानं खेळ हा मैदानावरती व्हायला पाहिजे. आज मैदानांची संख्या कमी होत चालली. आज दहा ते बारा वर्षाच्या मुलाला डायबिटीस होतो आहे, अनेक आजार होताना आपल्याला दिसत आहे. तर ह्याची जी कारणं आहेत त्या मुळाशी जर आपण गेलो तर त्याचं एकच कारण आहे, आई वडील अभ्यासाकडे जास्त फोकस करतायत, जो खेळाकडे फोकस व्हायला पाहिजे तो होत नाही आणि त्याच्यामुळं खूप कमी वयामध्ये नको नको ते आजार जडताना दिसत आहेत. तर मला या माध्यमातून एक सांगेन की भव्य दिव्य आयोजन आहे, लोकांनी यूट्यूबच्या माध्यमातून ते बघावं आणि अख्खा महाराष्ट्र आपल्या खोपोलीमध्ये आलेला आहे. तर नक्कीच या माध्यमातून खोपोलीकरांनी मला वाटतं एकत्र येऊन काहीतरी या स्पर्धेचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा असं मला प्रामाणिकपणे वाटतंय.
Thank you sir.